हाय सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का जेवण वगैरे? माझं पण जेवण वगैरे झालं आहे, आले आहे घरी, फ्रेश झाले आहे जरा थोडंसं. आणि येताना थोडंसं सामान घेऊन आले. सामान म्हणजे हेच कांदे घेऊन आले बघा. आणि याच्यामध्ये आणली भाजी. तर तुम्हाला दाखवते मी, चला तुम्हाला दाखवते बघा. कांदे आणलेत पाच किलो, शंभरचे पाच किलो कांदे आणले ते बघा. आणि कांदे खूप महाग झाले ना, त्याच्यामुळं कांदे घेऊन ठेवावं लागते ना, ठेवते. तर पाच किलो आणलेत आता, आता अजून घेऊन ठेवायचे, पण आता मला आणता येत नव्हते ना, म्हणजे म्हणून मी एवढे पाच किलो आणले. तर कांदे मस्त आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा छान कांदे आहेत असे, शंभरचे पाच किलो आणले. तर अजून पण दहा पंधरा किलो घेऊन ठेवायचे, नंतर लय खूप महाग होतात मग. याच्यामध्ये आणली भाजी. एवढं सगळं सामान हातामध्ये असल्यावर मग नाही आणता येत ना मग. तर एवढे एक घेऊन आले, हात माझे गळून आले, थकले माझा जीव. गॅस बंद केलाय का? दूध गरम करायला ठेवलं, केलं. नाहीतर मग काही वेळेस असं विसरून राहतं ना, गॅस चालूच राहतो, दूध मग आटून जा आटून जातं, असं होतं सगळं. तरी बघा भाजी आणली मस्तपैकी, तुम्हाला दाखवते. ही शापू भाजी बघा, हिरवीगार आहे मस्त कवळी. आणि ही मेथी बघा, मेथी पण एक छान आहे मस्त कवळी. नाशिकची गाडी येते बघा तिथं कामामध्ये, वीस रुपयाला दिली आपल्याला. आणि ही पण वीस रुपयाला बघा. तर छान आहे कवळी मस्तपैकी, तर घेतली मग मी पण, म्हटलं जाऊ द्या. तर बघा भाजी आणली मस्त, वीस वीस रुपयाला पेंडी आणलेली, तर छान आहे. आता नंतर मी याला निवडून घेणार आहे मस्तपैकी. आता मी सध्या थोडा आराम करणार आहे. आता ही ठेवून देते पिशवीमध्ये बघा, या पिशवीत घेऊन आली ही पिशवी, हातामध्ये कांदे पाच किलो, बॅग. खूप त्रास झाला मला खूप, मग आता थकून गेले मी. मग आताच झाडू मारला, कचरा झाला.
कचरा पिशवीत भरून घेतला. एवढी थकले ना, एवढी झोप आली मला. चारला उठले ते सकाळी मी, चार वाजता. काही भाजी वगैरे नंतर साफ करणार, पहिला आराम करणार. अजून तुम्हाला सांगायचं होतं, अजून सांगायचं आहे आपल्याला मसाला उद्या एक किलो मसाला द्यायचा आहे. आपल्याला ऑर्डर आली कामातून, एक किलो मसाला पाहिजे म्हणून, आणि हळद अर्धा किलो पाहिजे. तर उद्या एक किलो मसाला आणि हळद, म्हणजे आत्ता पॅकिंग करणार आहे मी, नंतर थोडा आराम करणार पहिला, आणि मग त्याच्यानंतर मसाला एक किलो आणि अर्धा किलो हळद पॅकिंग करायची. आता सध्या पॅकिंगचं मशीन अजून आलंच नाही ऑनलाईन. तुम्हाला सांगते, आठ दिवस होऊन गेले. आता परत ऑर्डर केलं आहे बघा रात्री, आता कधी येते माहीत नाही, परत चार पाच दिवस लागतात का काय. ते ऑर्डर केले तर आठ दिवस असेच गेले, आलंच नाही वाट बघून बघून. आणि मग असं न्यायला आपल्याला पिशवीमध्ये तर तसं बरं नाही वाटत ना, तर पॅकिंग केलं का जरा व्यवस्थित वाटतं, म्हणून थांबले होते मी एवढ्या दिवस. पण आता रात्री ऑर्डर केली, आता बघू पंचवीस तारखेचं आहे, आपल्याला पंचवीस तारखेला येणार आहे असं दाखवलं आहे, बघू आता काय होते. तर आणि आपल्याकडं लसूण पण आहे बरं का, लसूण कोणाला घ्यायचा असेल ना तर लसूण पण आपल्याकडं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपण पॅकिंगसाठी पिशव्या पण आणलेल्या आहेत पाहिल्या का, आणि लसूण पण आणलाय विकायला, तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर सांगा नक्की. लसूण पण आणलाय. हे बघा, पाहिलं का, आणि आपण लसणाची पण सुरुवात केलेली आहे. कोणाकोणाला पाहिजे असं तर नक्की सांगा बघा. खोटं बोलायचं काम नाही, खोटं नाही बोलायचं, जे आहे ते खरंच बोलायचं, आहे की नाही बरोबर? खोटं बोलायचं नाही. झालं का चालू? बघा झालं का चालू? दिसतं का तुम्हाला? झालं का ना? खरं तेच बोलायचं, खोटं नाही बोलायचं. लसूण पण आणलाय बरं का, कोणाकोणाला घ्यायचं असेल ना तर नक्की सांगा. एकदम भारी लसूण आहे बघा. तर आपल्याला एक किलो मसाला, पाव अर्धा किलो हळद आणि एक किलो लसूण उद्या घेऊन जाणार आहे. तर आता ही अर्धा अर्धा किलोची पॅकिंग आहे बरं का. दिसतंय का तुम्हाला? नाही दिसत, नाही दिसत का? कसं काय दिसत नाही? दिसतं का आता बघा बरं. हे बघा, हां दिसतं ना आता, दिसतंय. पडली का हे असं पडली बघा. आपल्याला पिशवी ठेवावं लागेल.
हे बघा, पटापट सांगा कोणा कोणाला घ्यायचा आहे लसूण. एकदम प्युअर लसूण आहे. हे बघा, हे बघा, हे आपल्या अर्धा अर्धा किलोच्या पॅकिंग येतात. हे आपल्याला एक ठिकाणी एक किलो द्यायचा आहे आणि एक ठिकाणी अर्धा किलो द्यायचा आहे, त्यासाठी ही चालली पॅकिंग. ह्या अशा पिशव्या आणल्याला ह्या निघत्या, त्याच्यामुळं मी थांबले होते थोडे दिवस, कारण की असं चिटकायचं मशीन आलंच नाही अजून. आणि हे का निघतं असं पॅक बसत नाही जरा, त्याच्यामुळे मी मसाला याच्यामध्ये भरत नाही, याच्यामध्ये पॅक करत नाही. तर मसाला निघलं तर सगळं हे निघून जाईल ना, मग सगळं खाली पडून जाईल त्याच्यातून, म्हणून मी मग लसूण याच्यामध्ये पॅक केला मी आता. हे बघा, अर्धा किलोची पॅकिंग आहे आपली. तर पटापट सांगा कमेंटमध्ये, लगेच नंबर देते तुम्हाला.
तर चला आता एवढा लसूण विकला ना तर अजून लसूण आणायचं आहे. बघा झाली का नाही पॅकिंग? तर पटापटा सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाला पाहिजे, मी नंबर देते, मग त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. बघा आपल्या पिशव्या याच्यामध्ये ठेवलेल्या. तर बघा खोटं बोलायचं काम नाही, ऐक नाही. तर कोणाकोणाला पाहिजे पटापट सांगा. मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला, खोटं बोलायचं काम नाही. हे बघा मसाला करून आणलाय बघा, ऐक नाही, एकच नंबर मसाला. तर कोणाकोणाला पाहिजे लवकर सांगा कमेंटमध्ये, नंतर मग तुम्हाला मी पॅकिंग करून तुमच्या ॲड्रेसवर पाठवणार. हे बघा मस्तपैकी मसाला बनवून आणलाय. आता याच्यातला एक किलो घेऊन जायचं आहे एक ठिकाणी, एक ठिकाणी अर्धा किलो न्यायचं आहे आणि अर्धा किलो हळद न्यायची. बघा एकदम भारी मसाला, एकदम खूप सुगंध येतोय छान असा. बघा एकदा घेऊन बघा तुम्ही, टेस्ट करून बघा. बघितला का?
एवढं द्यायचं आहे आज आपल्याला. बघा तुम्ही मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते, असं दिसत नाही. बघा भावा बहिणींनो, आपल्याला एवढं ऑर्डर आलेली आहे, एवढं द्यायचं आहे बघा. उद्या एवढं घेऊन जाणार आहे मी. हे बघा, हे बघा लसूण बघा किती छान आहे, मेलेलं वगैरे बिलकुल नाही, एकदम भारी लसूण आहे बघा. हे बघा मसाला, हा मसाला आणि हळद बघा ओरिजिनल आहे आपण बनवलेला. हे बघा एकदम लसूण भारी आहे, मेलेलं वगैरे बिलकुल नाही, एकदम चांगला लसूण आहे. आणि इकडे आपल्या डब्यामध्ये मसाला बघा. तर कोणाकोणाला पाहिजे असेल ना तर लवकर पटापट सांगा. पटापट ऑर्डर टाका, कमेंटमध्ये सांगा, नंतर तुम्हाला नंबर देते मी. आणि आपला मसाला घेऊन बघा एकदा. आणि लसूण पण आहे आपल्याकडे आणि हळद पण आहे. तर कोणाला काही घ्यायचं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, मग नंबर देते मी. आणि आपला मसाला एकदा घेऊन बघा तुम्ही. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.